शिकलं किती झालं आमच्या इथं मला 77-78 सालापासून, तर ते लोकांपर्यंत पोहोचले, विशेषतः विद्यार्थ्यांपर्यंत. त्या दृष्टीने काय करता येतील, मग सभा, संमेलन, भाषणं, प्रयोग असं आम्ही त्यावेळी केलं. पण नंतर काय झालं, थोडंफार मी आणि आमचे कानिटकर म्हणून एक माझ्यावर होते, तो का ठिकाणी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी बदल झाल्यामुळे तो कार्यक्रम बंद पडला. ठीक आहे, त्यांना म्हटलं आपण कार्यक्रम बंद पडला तर माणसं काही बंद पडली नाही, ती कुठल्या ना कुठल्या स्वरूपात काम करत राहतातच. तर ते करत असताना मग मी आत्ता मध्ये काय केलं, मी रिटायर झालो फर्ग्युसनमधनं. नाही तर सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल जे आहे त्याचा डायरेक्टर होतो, director administration and research. PhD असल्यामुळे रिसर्च ओरिएंटेशन मला असल्यामुळे त्यांचा रिसर्च विभाग सगळा मी सांभाळत होतो. रिटायरमेंट नंतर 15 वर्ष, 60 ते 75 पर्यंत मी तिथं होतो काम करायला. 75ला मग 8 तास काम करायला होते, म्हणून मी सध्या रिटायरमेंट घेतले. आता हे करत असताना आपण नाळ ही मराठीशी जुळलेलीच आहे. तर असं करत असताना आम्ही त्यावेळी प्रत्येक शाळेमध्ये एक विज्ञान सायन्स क्लब, किंवा त्याला काही शब्द होता तर पूर्वी
हो हो. विज्ञान मंच.
प्रबोधिनी.
हा.
नाही नाही, एक शाळांमध्ये एक विज्ञानासाठी एक
विज्ञान मंडळ असेल.
हो हो हो, विज्ञान मंच.
विज्ञान मंडळ तयार करायचं आणि सगळ्या शाळांमध्ये विज्ञान मंडळ करायचं, त्यांना जी रसद आहे ती आपण पोचवायची, भाषणं करायला लागत असतील तर व्याख्याते आपण पुरवायचं, असं होतं.
हा, विज्ञान.
पण ते सुद्धा तो काय फार फ्रुटफुल झालं नाही, पण तो काय थांबवू शकत नाही, आपण आणि करू शकतो. प्रश्न एवढाच आहे की आता नवीन बदलत्या काळानुसार इंग्रजीचं महत्व वाढल्यामुळं मराठी शाळा जी आहेत पूर्णतः मराठी, की जिथं सगळं मराठीत होतं, त्या शाळा दिवसेंदिवस कमी होत चालल्या. असं असताना आपण मराठी तर अभ्यास धरायचा नाही असं नाही, पण इंग्रजी शाळेमध्ये सुद्धा जाऊन सर आपण करायचं, म्हणजे आपण फक्त मराठी जर करायला लागलो तर आपण पाठीमागे, तर आपण इंग्रजीमध्ये जायचा प्रयत्न करू, इंग्रजी शाळांमध्ये जाऊ.
बरोबर.
इंग्रजी शाळांमध्ये आपले विद्यार्थी चांगले आहेत, टीचर चांगले आहेत आणि असे एन्थुझियास्टिक टीचर सगळीकडे असतात. एक लक्षात ठेवा, हुडकायला लागतात तुम्ही फक्त.
हम्म.
म्हणजे मी फक्त पैसे नोकरी करतो म्हणजे फक्त नोकरी करतो असं न म्हणणारे निदान 10 ते 15% प्रत्येक शाळेत असतात. फक्त आपलं काम आहे त्यांना हुडकायचं आणि हुडकून त्यांना कामाला लावायचं, ते आपल्याला करता येईल.
हा हा.
आता आपण मराठी म्हणतो ठीक आहे, पण आपण इंग्रजीमध्ये सुद्धा, पण आता मुलं ही दोन, ते दोन मुलं जर आणि जरा उत्साह काम करतील आणि चार येऊन मुलं भेटतील, त्याचे नवीन प्रकारे काहीतरी करतील, असं करून याला आपल्याला चांगले दिवस आणता येतील.
हो
आता हे करत असताना समजा आता म्हणजे मला आता बघितल्यानंतर लक्षात आलं, समजा उद्या आपल्याला लक्षात आलं की हे जरा लांब पडतं, तर आपल्याला विश्राम भागात सुद्धा सेंटर उभारता येईल, तिथेही जागा आपल्याकडे आहे. म्हणजे उद्या वाटलं की या शाळा सगळ्या सेंटर तिकडे आहे, तिकडे इथं विजयनगरला कोण येणार, किती येणार, असं जर उद्या वाटलं तर एखादा आपण डेमॉन्स्ट्रेशन, एखादा प्रयोग, एखादा एकत्र येणं आपण आमच्या तिथे सुद्धा करू शकतो.
तर हे आपल्याला करता येईल. फक्त त्याला माणसाची म्हणजे निष्काम वृत्तीनं,
घेतली आहे.
नाही तर.
म्हणजे इथं मॅनपॉवर एक असते आणि इच्छा पाहिजे.
घेतली आहे.
इथं येऊन मी काहीतरी पैसे मिळवणार असं जर येणार त्यांना इथं काही मिळणार नाही.
घेतली
पहिली गोष्ट. फक्त याचा अर्थ त्यांना ऑनरियम काहीतरी मिळेल नाही तर नाही, कारण ते नोकरीच म्हणून करणार. पण बुवा मी भरपूर इथे येऊन काहीतरी पैसे मिळवणार आहे असं होणार नाही. वाटली संस्था उद्या वाढत मोठं झालं तर मिळेल, हा पैसे वेगळा. बहुधा थोडंसं सामाजिक कार्य करतो ही भावना ठेवून in addition to our work, म्हणजे समजा आपण 8 तास कुठं तर काम करत असू, ते 1 तास इथं द्यावा ही अपेक्षा आहे.
जास्त लक्ष सगळ्यांना.
एकदा 1 तास द्यायला सुट्टीमध्ये करता येईल, रविवारी करता येईल, एकत्र येता येईल, करायचं म्हणलं की आपल्याला करता येईल.
आणि हे पुष्पा ती लखनदादा.
असं जर ठरवलं, जरा उत्साहाने केले का तर तशा अजून तरुण आहेत आमच्यापेक्षा, तर ते आम्ही त्यांना मदत करू.
तुम्ही जरा कन्या शाळेत त्याच्या जरा सांगा.
आता हा मराठी विज्ञान प्रबोधिनीचं जे काम सुरू झालं त्यावेळी असं झालं होतं की कुठे करायचं, काय करायचं, विलीनमध्ये स्वकार्य चाललं होतं, पण ते आम्हाला कॉलेज असल्यामुळे जमलं नाही.
हो हो
मग शाळा ठरली. उषाताई कुलकर्णी म्हणून ज्या शाळेमध्ये मुख्याध्यापिका होत्या,
हो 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 हो. उषा कुलकर्णी आहे.
रिटायर झाले.
रिटायर झाल्या, तर त्यांनी आम्हाला चांगला सपोर्ट केला. म्हणजे शाळेची बिल्डिंग दिसेल झाली, एकत्र दर मातीची आमची मिटिंग होती ती असायची, उत्साहानं सगळे करायचे, तर त्याने फार चांगला आम्हाला मदत केली आणि त्यामुळे ती संस्था फोफावली सुद्धा. आम्ही विलिंग्डनवरनं म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे रानडे सर काय आम्ही काय, एक नवा पैसा न घेता स्वतःच्या पैशानं स्वतःच्या गाड्या काढून तिथं जात होतो आणि हे काम करतो.
डोळा भारी झाली.
कारण जे गव्हर्नमेंट आम्हाला पगार देतो तो आम्हाला जगण्यासाठी उत्कृष्ट रीतीने जगण्यासाठी चांगला होता, त्यामुळे त्याची काही काळजी करायचं कारण नव्हतं. असं करून आपल्याला हे करता येईल. पण माणसं हुडकायला सुरुवात केली. तुम्हाला एकदा कळालं की आपल्याला थोडंसं सामाजिक काम करायचं आणि मानसिक समाधान आहे. आता रोबोटिक्स मला त्यातलं काही आता शून्य कळत नाही, तो उद्या मला त्यातलं थोडंसं कळतंय असं वाटायला लागलं की तो जो आनंद आहे, रोबोटिक्स म्हणजे माझा ऑप्शनचा विषय, मला काही कळणार नाही, मला ते येणार नाही, असं जो आपल्यामध्ये तो जर शिकायला लागलो तर मला जर वाटलं त्यांना वाटेल, त्यांना वाटेल, तर आपण दुसरं नाही वापरू शकतो, आपण मुलं बाहेर नाही आणू शकतो. म्हणून मी म्हणते इंग्रजी मीडियम म्हणजे आता पोद्दार म्हणा, बिरनाळे म्हणा, या शाळांमध्ये चांगली टीचर, त्या होती म्हणून एक मुलगी एकदम चांगली टीचर आहे, पण त्यांना असं आपण उठू शकतो इथं.
हम्म.
आणि शाळेच्या बाहेरच्या वेळेत करायचं तर त्या शाळेतच आपण म्हणायचं विज्ञान मंडळ तर इंग्रजी काय बिघडत नाही. आपण मराठीचा प्रचार करायला पाहिजे तर इंग्रजी करू, सायन्स त्याला आपण काय नाव देऊ.
हा, ते आणि फक्त सगळे विषय करायचे आपल्या असं सांगायचं.
बेसिकली आपल्याला आपल्या या ज्या आयडिया विद्यार्थ्यांमध्ये नवनवीन शिकण्यासाठी काय काय करतं हा त्याचा उद्देश. मराठी शाळेमध्ये मराठीमधनं, इंग्रजी शाळेमध्ये इंग्रजीमध्ये.
तुमच्या आता कन्या शाळेबद्दल सांगा साधारण काम.